नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हे जग म्हणजे परमेश्वराची माया आहे. माया हीच दुःखाचे कारण असते. मग या जगात वावरताना मला समाधान कसे मिळेल? कारण मी चुकीच्या ठिकाणी त्या समाधानाचा शोध घेत आहे. वास्तविक पाहता मला ते माझ्या मनातच शोधावे लागेल. कठीण प्रसंगी कोणीही साथ देणार नाही. जवळचे रक्ताचे नातेवाईक, मित्रमंडळी हे लांबून नाटकी आपुलकी दाखवतील. तुमच्या दुःखाशी त्यांचे काहीच घेणे देणे नसते. त्या प्रसंगी धीर हा आपणच आपल्याला द्यावा लागेल. जीवनाच्या प्रवासात धक्के सहन करण्याची सहनशीलता असावी लागते, कारण आधार कोणीही देत नसते आणि धक्के खूप खावे लागतात. हे जग खूप चांगले आहे, परंतु मला नीट जगता येत नाही असे म्हणतच जगावे लागते. आणि अशा वेळी जेव्हा कुणाची साथ मिळत नाही तेव्हा जगण्यात अर्थ नाही असे म्हणावे लागते. ही वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून शांत डोक्याने विचार करावा लागेल. ज्या परमेश्वराने ही माया निर्माण केली त्याच्याकडे ध्यान लागले की जगण्याचा प्रश्नच कधी निर्माण होत नाही. आपण आपोआपच चांगले विचार जगत राहतो. माझे भाव तुझ्या चरणी, तुझे रूप माझ्या नयनी असे म्हणत श्रद्धेने अनन्य भावाने त्या परमात्म्याला शरण जा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.